पाकिस्तानला एक मोठा धडा मिळाला आहे चीनच्या बाबतीत. चीननं पाकिस्तानला दिलेलं एअर डिफेन्स सिस्टीम तकलादू निघालेले आहेत. भारतानं ते एका झटक्यात उद्ध्वस्त करून टाकले. चीननं चोरलेल्या तंत्रज्ञानाद्वारे बनवलेल्या या सिस्टीमला पाकिस्तानला दिल्याचं निवृत्त जनरल अनिल बाम यांनी म्हटलेलं आहे. निवृत्त मेजर जनरल अनिल बाम यांनी सांगितलंय, तकलादू तंत्रज्ञान देऊन चीननं पाकिस्तानला मात्र तोंडावर पाडल्याचं दिसून येतंय. भारतानं ही व्यवस्था अगदी पहिल्याच टप्प्यामध्ये उद्ध्वस्त करून टाकली. पाकिस्तानकडची व्यवस्था म्हणजे भारताच्या एस फोर हंड्रेड या व्यवस्थेचा चीनी आविष्कार असा मानला जात होता. मात्र या प्रणालीपेक्षा भारताचे अन्य सिस्टीम सुद्धा जास्त रोबस्ट, आधुनिक आणि सक्षम दिसल्या.
त्यांच्या जे पर्टिक्युलर अँटी एअरक्राफ्ट किंवा एअर डिफेन्स सिस्टम्स आहेत, P H H Q nine, ते आपण पाहिलं आहे की ते किती इनइफेक्टिव्ह आहेत. आपण ऑलरेडी एक सिस्टम कम्प्लिटली डिस्ट्रॉय केलं आहे लाहोरमध्ये. आता ते सध्या त्यांच्या सर्व्हेलन्स ग्रिडमध्ये आणि डिटेक्शन ग्रिडमध्ये खूप मोठा गड्डा पडला आहे, कारण जेव्हा एक एच क्यू नाईन जे सिस्टम आपण बोलतो आहे, हे एक चोरलेलं टेक्नॉलॉजी आहे, जे कॉम्बिनेशन करायचा प्रयत्न केला आहे एस थ्री हंड्रेड जे रशियन इक्विपमेंट आहे आणि पेट्रिऑट जे अमेरिकन इक्विपमेंट आहे. बट चोरी का माल हमेशा ही खराब होता है, हे पुन्हा प्रूव्ह झालं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.